नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या जीएसटीनं सुरेश कुटेंचं पूर्ण जहाज बुडवलंय, कारण की अशी जीएसटीची रेड जेव्हा तिरुमता तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजवर आली आणि त्या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजच्या जो जहाज होता अकराळ विक्राळ, की ज्याने सगळ्या भारताला आपल्या भारताची गवसणी घालण्यासाठी निघालेला जहाज, तो काही दिवसात छिन्न विच्छिन्न झाला. अशाच पद्धतीची आता जीएसटीची रेड सध्या बीडमध्ये सुरू आहे. सचिन जाधव यांच्या मृत्यूचंही गूढ या जीएसटीच्या परिघामध्येच अडकलं आहे. खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हा जीएसटीची रेड कशामुळे टाकण्यात आली आणि ही जीएसटीची रेड म्हणजे नेमकी काय, याचा आज विवेचन आपण या व्हिडिओमध्ये करू. ज्या पद्धतीनं दोन हजार बावीस बावीस तेवीसला ज्या पद्धतीने सुरेश कुटे यांच्यावर अचानक जीएसटीची रेड पडली आणि जीएसटीची रेड पडल्यानंतर ज्या पद्धतीनं सैरावैरा झालेली परिस्थिती ती सगळ्यांनी आपण अनुभवली आणि विशेष करून ज्ञानराधाच्या ठेवीदारांनी सैरावैरा झाली परिस्थिती आणि जीएसटीच्या रेडमध्ये मग इन्कम टॅक्सचा विषय निघाला आणि इन्कम टॅक्सच्या विषयानंतर ज्या पद्धतीनं वाताहत झाली आणि ज्ञानराधाचा पूर्ण डोलारा हा बुडाला. आता अशाच पद्धतीची जीएसटीची रेड सध्या एक बीडमधल्या शंभर फर्मवर पडणार आहे. जी शंभर फर्म्स आता या जीएसटीच्या रडारवर आहेत, त्यांनी जीएसटी चुकवली. आणि अशा पद्धतीनं जेव्हा शंभर फर्म्सचा जर खऱ्या अर्थाने आलेख या जीएसटीने घेतला असेल तर खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याला किती क्षती पोहोचणार आहे, प्रश्नचिन्ह आहे. वास्तविक स्वरूपात जीएसटी हा देशाच्या बळकटीसाठी आणलेला कायदा. सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीने इन्कम टॅक्सच्या माध्यमातून नेहमी उपद्व्याप व्हायचा आणि ज्या पद्धतीने इन्कम टॅक्समुळे अनेक प्रकारची परिस्थिती ओढवल्या जायची, एका राज्यामध्ये चार चार कर लावलेला जायचे, परंतु यासाठी शासनाने एक छोटा मार्ग काढला, तो म्हणजे जीएसटी. आणि हा सरळ सरळ वन टॅक्स जी परिणिती वापरणं वापरून सर्वसामान्य लोकांचीही गळचेपी वाचवायची आणि शासनाचाही खजिना वाढवायचा या दृष्टीनं उचललेलं हे पाऊल.
परंतु या पाऊल उचलल्यानंतर ज्या पद्धतीनं व्यापाऱ्यांनी विरोधही केला आणि त्याचं स्वागतही केलं, काही लोकांनी स्वागतही केलं, पण ज्या लोकांनी चोरीची पद्धत सुरू केली होती ना, त्या चोरीच्या पद्धतीमुळं बीडमध्ये अशा शंभर फर्म्स सापडल्यात की सापडल्यात अशी सूत्रांकडून माहिती आहे की त्या शंभर फर्म्सवर या जीएसटीची रेड सुरू होणार आहे. आणि ज्या पद्धतीने सचिन जाधवर या जीएसटी अधिकाऱ्यांचं जी आत्महत्या हत्या ही जे गूढ लपलेलं आहे, या गूढचं ही रहस्य या जीएसटीच्या वलयातच अडकलेलं आहे असं सांगण्यात येतं. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं आज व्यापाराची परिस्थिती झाली आणि ज्या पद्धतीनं धंदे आणि व्यापार हे सगळ्यात जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला नफा मिळवण्यासाठी ज्या पद्धतीच्या भूमिका घेतात, त्यामुळं आलेलं हे बालंट. एक छोटंसं बालंट जेव्हा सुरेश कुटेंवर आलं आणि सुरेश कुटेचा पूर्ण डोलारा उद्ध्वस्त झाला, कितीतरी हजारो सहा लाख लोक हे रस्त्यावर आली, बावन्न त्रेपन्न शाखा असलेल्या त्यांना कुलूप लावून लावण्याची वेळ आली. आता या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या पद्धतीच्या परिस्थिती बीडमध्ये वर्तवल्या जात आहेत आणि ज्या पद्धतीने या जीएसटीच्या टीम्सनं कशा कशा पद्धतीनं आता साफे रचलेत हे अजून गोडबंगाल आहे. आणि खऱ्या खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं दोन एक सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये जेव्हा अशा पद्धतीचं गंटन गंडांतर जेव्हा एखाद्या शहरावर येतं किंवा एखाद्या शहराचं अशा पद्धतीच्या दरीमध्ये सापडलं जातं, तेव्हा खऱ्या अर्थानं व्यापारपेठ जी अस्ताव्यस्त होते ना, त्या अस्ताव्यस्त व्यापारपेठेमध्ये सगळ्यात जास्त मरतो तो सर्वसामान्य. कारण की ज्याच्या हाताला काम नाही, ज्याच्या हाताला रोजगार नाही, असे लोक खऱ्या अर्थानं या लो या फर्मशी किंवा या लोकांशी जोडले जातात आणि आपली रोजची रोजीरोटी म्हणजे रोजची भाकरी कमवण्यासाठी या लोकांच्या इथे काम करण्याची परिस्थिती तयार होते. परंतु ते जेव्हा या पद्धतीनं काम करणारी लोक जेव्हा हवादिल होतात आणि जेव्हा या जीएसटीचा ससेमिरा त्या व्यापाऱ्यांच्या मागे लागतो ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं वाताहत या शहराची होते. तशी या पद्धतीची वाताहत अगोदरच लागली आहे एका एका फर्मवर, नाव सांगणार नाही, पण एका फर्मवर या जीएसटीचे खोट्या पद्धतीचे का खोट्या पद्धतीचे बिल आणि खोट्या पद्धतीची परिस्थिती निर्माण करणारे दोन जण या जीएसटी पथकाने म्हणजे केंद्रीय जीएसटी पथकाने ताब्यात घेतले. अजून काय काय उघडणार या जीएसटी मध्ये आणि अजून जिल्ह्याची वाट कशी लागणार आहे? या जिल्ह्याच्या या वाटेमध्ये खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या मानसिकता आमच्याकडे फोपावल्या चालल्यात आणि ज्या पद्धतीनं आम्ही आपल्या स्वहिताकडं आणि आत्मकेंद्रित वृत्तीकडे जे केंद्रीभूत झालो आहेत ना, त्यामुळं सर्वसामान्य माणसाचं आणि व्यापारपेठेचं फार मोठं नुकसान होत आहे.
ज्या पद्धतीनं जर तुम्ही सर्व पारदर्शक आणि सर्वव्यापी जर कार्यक्रम केले तर खऱ्या खऱ्या अर्थानं अशा पद्धतीचे गंडंतर येणार तरी कशा? पण ते म्हणतात ना, चमडी जाय पण दमडी न जाय, या पद्धतीच्या भूमिका घेऊन जेव्हा काही लोक आपली मोनोपल्ली चालवण्याचा प्रयत्न करतात आणि या मोनोपल्लीमध्ये खऱ्या अर्थानं नुकसान होतं त्या जिल्ह्याचं, त्या शहराचं. आता बघूया, सुरेश कुटेचा तर मिळणारा I P O सुद्धा या जीएसटीच्या रेडमुळं हातातून गेला होता आणि ज्या पद्धतीने आज वाताहत होऊन जवळपास सहा लाख कुटुंब, सहा लाख लोक म्हणजे सहा लाख कुटुंब यावर आजही अधांतरित भूमिकेत जगतायत. त्यामुळं खऱ्या अर्थानं हे जीएसटीची रेड ज्या पद्धतीनं टाकण्यात आली आणि ज्या पद्धतीनं हे सगळे डोलारे आता शासनाच्या पटलावर आले, पण खऱ्या अर्थानं शासन किती दोषी? अशा पद्धतीचा चालणारा गैरव्यवहार जेव्हा शासनाच्या पटलावर येतो त्याला का डोळेझाक केली जाते? का याच्यावर पट्टी लावून आपल्या आपल्या आंधळ्याच्या पद्धतीनं आलं की मग सगळं सर सगळं सगळ्या गोष्टी लपेटून घ्यायच्या आणि सर्वसामान्य माणसाची वाताहत करायची? खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी मूळ मुद्द्यावर येण्याच्या ऐवजी या सगळ्या गोष्टीचा पसारा या जिल्ह्यात होतोय आणि खऱ्या अर्थानं तो मरतोय तो सर्वसामान्य माणूस. ज्या माणसाच्या रोजगाराचा प्रश्न ऐरणीवर येतो, ज्या माणसाची भाकरी ऐरणीवर येते आणि अशा पद्धतीनं बंद झालेल्या फर्म्समुळं कितीतरी बेकारी अजून रस्त्यावर यायला सुरुवात होते. काय झालं त्यात कुटे ग्रुपचं? तीस हजार कर्मचारी आज रस्त्यावर आहे. उदरनिर्वाहाचे साधनं भागवण्यासाठी त्यांना वन वन भटकावतं भटकावं लागतंय आणि खऱ्या अर्थानं अशा बंद पडलेल्या कंपन्यांमुळे कंपन्यांच्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना कोणीही दाद देत नाही. मग पगारीमध्ये पा-, पाडून पाहिलं जातं, प्रत्येक परिस्थितीमध्ये पाडून पाहिलं जातं आणि मग हताशा आणि निराशाशिवाय दुसरी हातात काही दुसरी शिदोरी नसते. अशा पद्धतीचा ससेमिरा सध्या बीडमध्ये सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं त्या सो-, सोमानींच्या एका दालनामध्ये जी काही कंपनीच्या नावाने म्हणजे फर्मच्या नावाने जी जीएसटी चा प्रयोग चालू आहे त्याच्यात काय काय सापडलंय काय काय नाही सापडलं हे ज्या जीएसटी विभागालाच माहिती आहे. पण त्या जीएसटी विभागानं सध्या बीड शहरामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये भूकंप माजवलाय. हा भूकंप खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्याला पोहोचणारी खूप मोठी क्षती आहे आणि या क्षतीमुळं कशा कशा पद्धतीनं सामाजिक परिस्थितीची वाताहत होईल आणि सर्वसामान्य माणसाच्या भाकरीचा प्रश्न पुन्हा कसा निर्मित होईल, कारण की अगोदर तर बीड जिल्ह्यामध्ये कसल्याही पद्धतीचे उद्योगधंदे नाहीयेत, न कारखाने आहेत न कसल्या पद्धतीचा विषय आहे. एक कारखाना होता तोही जीएसटीच्या बालांटामुळेच बुडाला.
अशा दुविधा परिस्थितीमध्ये जे बीड बीडकर जगतायत आणि त्या जगणाऱ्या बीडकरांच्या समोर आता या जीएसटीच्या गंडांतरामुळं किती किती आता काय काय विस्फोट होऊन सर्वसामान्य माणसासाठी व्यापारपेठ किती डिस्ट्रॉय होते, किती उद्ध्वस्त होते आणि कशा पद्धतीने या सगळ्या फर्मचा परिणाम बाजारपेठेमध्ये पडतोय ना, ते येणारा काळच ठरवेल. तरी या संदर्भात आपल्या मनात काही प्रश्न असतील आणि या संदर्भात काही जीएसटीच्या संदर्भातून आपल्याकडे काही अशा पद्धतीची सूचना असेल तर निश्चितपणे कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.